आधीच महागाईनं सर्वसामान्य लोकांचं कंबरडं मोडलेलं आहे. आता नवं सरकार स्थापन झालं, त्यानंतर पुन्हा एकदा ST महामंडळाकडनं दरवाढीसाठी प्रस्ताव पाठवलेला आहे आणि सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 100 रुपयामागं 15 रुपये अशी दरवाढ जी आहे ती केली जाणार असल्याचं बोललं जात आहे. यावरती नागरिक काय म्हणतात, सर्वसामान्य लोकांच्या काय भावना आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. मी सध्या हिंगोलीतील बस स्थानकामध्ये आहेत आणि आपण लोकांशी चर्चा करून त्यांना या दरवाढीबद्दल काय म्हणायचंय हे आपण जाणून घेणार आहोत. काका, कुठून आलेत?
मी हिंगोली इथं प्रॉपरच आहे.
बरं, काय आता नवीन सरकार झालेलं आहे, आधीच महागाई आहे आणि अशा परिस्थितीमध्ये असं बोललं जात आहे की आता बसचे जे बसचे जे दर आहेत त्याच्यामध्ये 14 ते 15% वाढ होणार आहे, म्हणजे 100 मागं 15 रुपये अशी.
15 रुपये.
काय वाटतं तुम्हाला?
माझं एक असं मत आहे की हे जे दरवाढ आहे हे चुकीची आहे आणि या पद्धतीनं समजा डिझेलचा भाव पाहिला, हे पाहिला तर त्या हिशोबानं हे बरोबर आहे, पण हे वाढीला माझा सगळ्यात विरोध राहील.
बरं बरं बरं, कोण वाटतंय जबाबदार याला? कशा पद्धतीनं, ज्या पद्धतीनं भाव वाढ चालू आहे, ज्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीचे दर वाढतात,
दरवाढला शासनच जबाबदार आहे आणि शासन कसं आहे, GSTच्या रूपाने व्यापारीला लूट चालू आहे आणि एक करमध्ये एका टॅक्सामध्ये सगळे पूर्ण टोटल हे वसूल करणार आहे.
बरं,
तर त्या पद्धतीनं त्यांचं फक्त एकच आहे की आता हे नवीन सरकार आलेलं आहे तर यांचं धोरण का आहे हे नेमकं अजून स्पष्ट झालेलं नाही. मुख्यमंत्री जेव्हा होईल तेव्हा नागरिकातर्फे त्यांना निवेदन देण्यात येईल की हे दरवाढ रद्द करा म्हणून.
ज्या पद्धतीनं सरकारनं आत्ताच निवडणुकीमध्ये आपल्या काही हे ठेवल्या होत्या, लोकांमध्ये आपल्या योजना ठेवल्या होत्या की लाडकी बहीण असो, त्यानंतर प्रवास असो, हा काय वाटतं तुम्हाला की ज्या पद्धतीने त्यांचे म्हणणं होतं त्या विरुद्ध चाललंय की व्यवस्थित चाललंय?
ST प्रवास. माझं मत असं आहे की हे जे शासनानं जे धोरण जाहीर केलेलं आहे तर मेडिकली फिट नसताना सुद्धा काही लोक असेच जात आहे फक्त तिकीट नसल्यामुळं. अबोव 75चे जे 75 वर्षाचे वरील आहेत ते असेच फुकटमध्ये फिरत राहतात, पण कुठेही फिरत राहतात. याला माझा सगळा सक्त विरोध आहे आणि त्यांच्या घरच्या लोकांनीसुद्धा याच्यावर थोडं नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि हे शासनानं जे तुम्ही म्हणल्याप्रमाणे शासनानं जे सुद्धा दरवाढ केलेली आहे त्याला पब्लिक प्लेसवर आणि तुम्ही हे जे आता मोहीम राबवता त्याला माझा साथ राहील. आणि मी असं निवेदन करतो या निवेदनात की शासनाने सुद्धा कठोर भूमिका घ्यायला पाहिजे.
त्यांचं असं म्हणणं आहे की ही दरवाढ जी आहे ती चुकीची आहे. काका, कुठून आलात, कुठे चाललेत काका?
कळमनुरी.
कळमनुरीला.
हो.
तुम्हाला माहिती आहे का आता एसटीचा प्रवास महागणार आहे, 100 रुपयाला 15 रुपये एक्स्ट्रा लागणार आहेत.
काय माहीत नाही बा.
बरं, काय वाटते असं जर झालं तर काय चांगलं होईल की वाईट होईल?
आता जे काय होईल ते पाहू, त्या झाल्याशिवाय काय सांगावं त्याचं आता.
बरं, काय सुविधा मिळतात बसमध्ये प्रवास करताना?
हो. आता प्रवासच करायचं काम पडत नाही, असंच कधी एखाद्या वार बाय चान्स, त्याच्यामुळं करायचंच नाही.
बरं, जास्त प्रवास करत नाहीये. बरं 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 बरं.
आता होतही नाही प्रवास करणं.
तुम्ही कुठनं आलायत दादा?
मी कळवून आलो.
बरं, काय रेग्युलर प्रवास करताय?
रेग्युलर नाही कर, पण एक्सपिरियन्स बराच आहे.
बरं.
माझं म्हणणं एकच आहे, जेव्हा निवडणूक होतात म्हणजे होत आहेत होण्या किंवा आधी सर्व स्टेबल होतं, नंतर जे निवडणूक झाल्या, सर्व गोष्टी झाल्या, त्यानंतर प्रवास वाढलं.
हम्म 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 हम्म
माझं एकच मत आहे की तुम्ही मागचा खर्च काढताय का निवडणुकीला जे लावलाय ते, असं माझं म्हणणं आहे सरकारला.
हम्म. रोष आहे.
हा रोष आहे. काय स्टेबल होतं, लाडकी बहीण योजना दिली, सर्व काही गोष्टी दिल्या, मान्य आहे सरकारने, thanks for.
नाही पण
मला एकच म्हणणं आहे की मग तुम्ही जे आता खर्च वाढवता, सगळं रिझल्ट लागलाय, सगळं तुमची सत्ता येते, आणि मग आता काय मागचा जे खर्च लावलाय तुम्ही इकडे मतदारसंघात कुठं XYZ कुठे लावू, मग तुम्ही आता ते काढताय का आमच्याकडून, असं माझं म्हणणं आहे सरकारला.
बस स्थानकानं असं सांगितलंय की 2-3 वर्षापासून दरवाढ झाली नाहीये, त्यामुळं ही दरवाढ करण्यात यावी असं महामंडळाकडनं सांगण्यात आलंय सरकारला.
ठीक आहे,
तर काय वाटतंय तुम्हाला?
हा ठीक आहे. आता बस हे जे आहेत ना कर्मचारी, मी मान्य करतो, बस जर हे जर खर्च वाढत असेल ठीक आहे, मान्य. जर त्यांचा फायदा होता कोणाचा, ST महामंडळ चालकांचा, म्हणजे या कर्मचाऱ्यांचा फायदा होता तर ठीक आहे, पण बाकीच्यांचा फायदा होऊ नये, म्हणजे राजकारणी लोकांचा. माझं एकच मत आहे, हा फायदा.
सर्वसामान्यांच्या
हा.
खिशाला झळ पोहोचणार आहे दरवाढ झाल्याच्या नंतर, काय वाटतंय तुम्हाला?
बोलो बोलो, क्या बोलणार?
आणखीन काही प्रवाशांशी बोलूया, खास करून महिलांशी बोलूयात, कारण की त्यांच्या दरवाढीमध्ये जे आहे ते सूट झालेली आहे. काकू, कुठनं आलायत? आता तुम्हाला हाफ तिकीट आहे, प्रवास महागणार आहे, काय भूमिका आहे, काय भावना आहे तुमच्या?
काय नाही, जे आता कंडक्टर तिकीट घेतील ते द्यावंच लागते.
बरं, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालाय?
हो, भेटला.
बरं, आता अर्ध्या तिकिटामध्ये तुम्ही प्रवास करताय, सरकारनं तुम्हाला अर्धे तिकीट दिले, बरोबर आहे, पण आता ते तिकिटामध्ये अजून वाढ होणार आहे सरकार आल्या आल्या, काय वाटतं तुम्हाला?
काय वाटणार आहे, जे आता सरकार करेन तेच आपण हे करायचं.
बरं, महागाई वाढली असं वाटत नाही का?
हम्म. वाटायली ना.
बरं,
आता लाडकी बहीण योजनाचे भेटायला तितकी वाढ बी झाली ना ती.
अच्छा, म्हणजे ते पैसे इकडे आले तर
महागाई झाली ना, असं झालं ना आता.
बरं,
हम्म.
ठीक आहे. आणखीन काही लोकांशी आपण चर्चा करणार आहोत. पॉज करा. ST महामंडळाकडनं शासनाला प्रस्ताव दिलेला आहे, ST महामंडळाच्या तिकिटामध्ये वाढ व्हावी. एकूणच वाढ जर झाली तर असं म्हटलं जातंय की ती वाढ 14 ते 15% होणार आहे. काय वाटतं तुम्हाला, नवं सरकार स्थापन झाल्यानंतर ही वाढ होते?
नव्या सरकारनं तर म्हणजे हे वाढ करायलाच नाही पाहिजे ना हो. एवढा त्याला महायुतीत हे केलं ते हा आणून म्हणजे जनतेनं त्याचा हे केला ना, विकास करायला पाहिजे त्यांनी.
बरं, तुम्ही कुठनं आले, कुठं चालला आता?
हा. आम्ही आलो लखनौ, चाललो सावंगीला, औंढा तालुका.
बरं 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 अच्छा, काय वाटतंय ज्यावेळेस प्रवास करता ST मध्ये त्यावेळेस सगळ्या सुविधा मिळतात का?
हा.
ज्या पद्धतीनं दरवाढ आहे होते, ज्या पद्धतीनं भाडं तुम्ही चुकतं करता?
प्रवास तर कधी कधी तर मिळतच नाही, कधी कधी मिळते, कधी कधी नाही, असं होते.
बरं,
हो.
आता जी दरवाढ आहे असं म्हटलं जातंय की 2-3 वर्षापासनं, म्हणजे महामंडळाकडनं सांगितलंय की 2-3 वर्षापासनं दरवाढच नाहीये, त्यामुळं ST जी आहे ती घाट्यात चालू आहे, त्याच्यामुळे ही दरवाढ करावी असं म्हटलं जातं.
हो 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 हो.
तुम्हाला काय वाटतंय, याला जबाबदार कोण आहे?
याला शासनच जबाबदार आहे ना.
बरं, का कसं?
जर त्याने प्रस्ताव मंजूर केला म्हणजे शासनच जबाबदार आहे. हा.
प्रस्ताव अजून मंजूर नाहीये, प्रस्ताव मंजुरीसाठी दिलाय, मात्र त्याला मंजुरी मिळू शकते. जर मंजूर झाला तर काय वाटतं तुम्हाला?
जनतेवर बोजा येणार आहे त्याचा.
सर्वसामान्यांच्या खिशाला जवळ.
हा, सर्वसामान्याच्या अंगावर बोजा पडणार आहे, गोरगरिबाच्या. प्रवास करणं मुश्किल होईल. हो.
आणखीन काही लोकांशी आपण बोलूयात. दरवाढ होणार आहे, सरकार स्थापन झाल्याच्या नंतर ही दरवाढ होतीये, कसं बघता त्याकडे?
आता आमच्यासारख्या माणसाला थोडं महागाई वाढली मग आणखी.
बरं, काय योग्यच होतंय ज्या पद्धतीनं ST महामंडळाकडनं सांगण्यात आलेलं आहे की 2-3 वर्षापासून दरवाढ नाही आहे आणि त्यामुळे ST घाट्यात चालू आहे, त्यामुळे ही दरवाढ करण्यात यावी असं महामंडळाकडनं सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे.
हां,
जर मंजूर झाला तर काय वाटतं तुम्हाला, सर्वसामान्य लोकांच्या खिशाला कात्री बसेल?
बसणारच आहे सर, बसणारच आहे.
100%.
ज्या पद्धतीनं महागाई वाढते त्याला जबाबदार कोण आहे असं वाटतं?
तर जबाबदार म्हणजे महागाई वाढली तर कामही वाढायलेत ना सर, प्रगतीही व्हायली. पूर्ण भारतात रस्ते बनलेत, सगळं चांगलंच झालं ना. प्रॉब्लेम कशात आहे? थोडंफार तर आता हे वाढणारच आहे.
दरवाढ होणार आहे, काय वाटतं
सर, दरवाढ झाली तर सर्वसामान्यांच्या खिशाला ते हेच होणार आहे. तरी पण दरवाढ बी महत्त्वाची आहे, कारण रस्ते वगैरे चांगले झालेले आहेत. तर त्या हिशोबानं जे काही आपलं महामंडळ आहे, त्या महामंडळाला बी आर्थिक याच्यातून जर बाहेर काढायचं असेल तर थोडीफार तर सहन करावंच लागणार आहे आणि ते करावंच लागणार थोडंसं, काय अडचण नाही.
तुम्हाला? माहित असेल की पाठीमागे महाविकास आघाडीच्या काळामध्ये ST बसच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं होतं विलिनीकरण करावं म्हणून. जर तसं जर झालं असतं ते फायद्याचं झालं असतं की तोट्याचं झालं असतं?
कुठं विलिनीकरण म्हणजे गव्हर्नमेंट सरकारमध्ये नाही, महामंडळचं तर कर्मचाऱ्यांचं त्यांची मागणी होती ती, परंतु आता ते सरकारच्या स्तरावरचा निर्णय आहे, आपण काही सांगू शकत नाही त्यावरती. तो सरकारच्या आता तरी ते मानधन किंवा मला वाटतं निम्न याच्यावर आधारित आहे ते, तरी चांगलं आहे ते.
तर ह्या सगळ्या वेगवेगळ्या भूमिका आहेत नागरिकांच्या. दरवाढ जर झाली तर खिशाला कात्री बसेल सर्वसामान्यांच्या आणि ही दरवाढ जी आहे याला शासन जबाबदार आहे असे देखील भूमिका सर्वसामान्य लोकांनी मांडलेली आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.